नांदगावहून हुंबरटला जात असलेल्या दुचाकीची महामार्गाच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक बसली. या दुचाकीवरील दोन्ही युवकांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बेळणे परिसरात रविवारी रात्री घडली आहे. या अपघातात दुचाकीवरील हुमरट मुस्लिमवाडी येथील जैत मीर वय 18 वर्ष, शाहिद शेख वय 20 वर्ष हे दोन्ही युवक जागीच ठार झाले. दोन्ही युवकांच्या अपघाती मृत्यूनं हुंबरट परिसरात शोककळा पसरली आहे. जैत आणि शाहिद हे दोघे चायनीज आणण्यासाठी होंडा शाईन दुचाकी घेऊन नांदगावला गेले होते. तिथून परतत असताना बेळणे इथं महामार्गानजीक उभ्या असलेल्या ट्रकला दुचाकीची जोरदार धडक बसली. ही धडक एवढी तीव्र होती की दुचाकीच्या हँडलसह दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय, तर दोन्ही युवकांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांनी दोन्ही युवकांना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता दोघांनाही मृत घोषित केलं. दोघांच्या अपघाती मृत्यूनं शोककळा पसरली आहे. दरम्यान कणकवली पोलिसांनी अपघातस्थळ गाठून पंचनामा केला. त्यानंतर पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालय गाठून मैतांच्या नातेवाईकांचे जबाब घेतले. त्यानुसार अपघाताची पोलिसात नोंद करण्यात आली आहे.